बाहेरचेच UP वाले तिथे आहेत आणि कुठल्या अँगलने लोक बोलतात की Marathi माणसाने धंदा करायचा.
माझी भरपाई मला मिळालीच पाहिजे. मी नका एवढं पोर टाकून किती कामाला जाते, मी पोराला सांभाळते कशासाठी?
त्यांना हाय पण नाही नाही.
कहीं पे जाके सुसाइड कर लेंगे हम लोग अभी.
इतना खर्चा होता है, मालूम है हम.
एवढी मोठी गाडी तोडण्यापेक्षा जर Vvmc वाले घेऊन गेले असते, त्यांचं एवढं नुकसान झालं नसतं. त्या ताईंचं म्हणणं असं आहे की आपण Marathi आहोत, आपले Stall तोडले आणि भैये लोक तिकडे चालू ठेवलंय. मित्रांनो, रोज रात्री मी इथे सोडा प्यायला येतो, जकात नाक्यावरती येतो सोडा प्यायला, तिथे बसलेला असतो. पण आज रात्री मी जेव्हा आलो तेव्हा मला कळलं की संध्याकाळी जे फुटपाथवरती Stall होते त्या स्टॉलचा पुरा चकनाचूर करून टाकलेला आहे, पूर्ण तोडून टाकलेला हा Stall इथं. आणि या काकी जे होते त्यांच्या मनाला कुठेतरी लागलं की कुठेतरी ते दोन पैसे कमवत होते त्यांच्या इथे Stall लावून, पण ते Stall जे आहे ते तोडलेलं आहे पूर्ण. माझं असं म्हणणं आहे की जर तोडायचं असेल तर लाईनीत सगळ्यांचे तोडा, असं नका करू की तुम्ही एकाचा ठेवला आणि एकाचा तोडलंय. आता ह्यांचं का तोडलंय आणि बाकीच्यांचे का चालू आहेत, असं करू नका की जेणेकरून Marathi माणसांना त्रास होईल. कुठला Stall होता तुमचा, काय होता याच्यावरती इथे?
मिसळ पावचा Stall होता.
अच्छा, मिसळ पावचा Stall होता इथे.
हां, आणि मी जानेवारी महिन्यातच नुकतंच चालू केलेलं. तरी पण त्यांचे ज्या अधूनमधून त्रास असायचे तर आम्ही पावती तर फाडायचो, ते बोलायचे तेव्हा आम्ही गाडी पण काढायचो.
अच्छा,
त्यावेळेला त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं काय सांगितलं नाही की तुम्हाला गाडी काढायची आहे का काय. दोघा तिघांनी काढले, परत आणून लावले. आम्हाला वाटलं नॉर्मल आहे, पण आम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस नाही आली किंवा जरी तुम्ही कारवाई करताय एक फोन तरी करा आम्हाला, आमचा नंबर आहे.
हां,
असं नाही की विदाऊट काय म्हणजे इन्फॉर्मेशन आम्ही गाडी अशीच उभी केली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर महानगरपालिकेने नुकसान केलंय तर आमच्याकडनं जी 40 रुपयाची पावती घेतली ती कोणती होती?
बरोबर
तुमच्याकडे जो पैसा येतोय तो कुठल्या मार्गाने येतोय? आम्ही देतोय तेव्हाच ते तुमच्यापर्यंत येत आहेत, तेव्हा तुम्ही ते लिगली आम्हाला इथे लावू देत आहेत.
बरोबर आहे.
जोपर्यंत म्हणजे आतापर्यंत आज सकाळी पण येऊन कोणाची, आज मी महिना झाला माझं फिजिकल हेल्थ इश्यू झाला म्हणून मी गाडी बंद ठेवली होती, पण तुम्ही नोटीस लावू शकला असतात, माझा एक नंबर आहे, मला फोन करून सांगू शकला असतात की ते तुमची गाडी काढा, आई या हद्दीत येत नाहीये, आम्ही काढलं असतं.
हो,
आता तिकडे सोडापाववाल्याला जाऊन मी मनसेच्या कार्यकर्त्यांना घेऊन तिथपर्यंत गेली, गाडी बंद करायला लावली तरी आता गाडी चालू आहे. पुढे अंडावाला पण चालू आहे. म्हणजे बाहेरचेच UP वाले तिथे आहेत आणि कुठल्या अँगलने लोक बोलतात की Marathi माणसाने धंदा करायचा. आम्ही करतोय, आम्ही आलो. मी सुरुवातीला जेव्हा Stall चालू केला, मी राहते विरार गार्डनच्या इथे, तिथे मला सांगितलं इथे गाडी उभी नाही करायची. मी म्हटलं माझा धंदा तुमच्या धंद्यासारखा नाहीये, म्हणजे माझा व्यवसाय सेम नाहीये, वेगळा आहे, की तुमच्या पोटावर पाय नाही येणार की माझा चालेल तुमचं नुकसान होईल. असं माझा धंदा डेली चालतो अशातला काही भाग नाहीये. पण मी एक म्हटलं आपण प्रयत्न करून बघूया, प्रयत्न केला नाही असं काहीच नाही, मग प्रयत्न केला.
बरोबर.
पण आज शेवटी काय झालं, फक्त Marathi माणसांच्याच गाडी तुटल्या. इथे एक झक्कास वडापाव चालू केला, तिने 15 दिवसच झालेले, तिची पण आज गाडी तोडली. म्हणजे फक्त Marathi माणसांचे Stall तोडलेत का? मला एवढंच बोलायचं आहे, Marathi माणूस धंद्यात येणार नाही. आणि राजसाहेबांपर्यंत पण हा व्हिडिओ मी स्वतः जो काढला तो पण मी त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे. जर घ्यायचा आहे ना तर हे महानगरपालिका वगैरे सगळं नियंत्रणात आला पाहिजे.
युपीवाल्यांसाठी सगळे रस्ते उघडे आहेत, सगळे उघडे आहेत, सगळे येतात. 40 रुपयाची पावती, हा मुद्दा मध्यंतरी फेसबुकवर पण चालला होता. कोणी यावं, 40 रुपयाची पावती फाडावं आणि धंदा करून जावं. मग Marathi माणूस पण तेच करतोय. मग त्याचं नुकसान करताना त्याला का नाही इन्फॉर्म केलं जात, त्याला का नाही सांगितलं जात आहे? आता माझं हे आधी पूर्ण व्यवस्थित कार्यक्रम केला त्यांनी. सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी आहे, उद्या हॉलिडे आहे, परवा रविवार आहे, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पोलीस कंप्लेंट कोण घेत नाहीये का? आता महानगरपालिकेने केलं तर ते त्यांच्याकडेच तुम्ही कंप्लेंट करा. जे हे झालं ना नुकसान, त्याचं काय? आणि Marathi माणसाने पुढे यायचं की नाही हा पण मुद्दा आहे. Marathi माणसाने पुढे यायचंच नाहीये.
इथे बघा, इकडे पण आहे.
मी आज डबल ड्युटी करून हा धंदा करत होती. काहीतरी गरजा आहेत त्याच्यासाठी माणूस धडपडतोय. मी 2 ड्युट्या करते सध्या, मॉर्निंग पासून माझं संध्याकाळपर्यंत शेड्यूल आहे, तरी मला ह्याच्यातून तेवढं नाही येते. तरी आज हे नुकसान, म्हणजे कर्ज घेऊन पण शेवटी नुकसानच झालंय. तर त्याचं काय? आता कोणी नाही, धंदे सरळ लावले त्यांनी, लावलाच धंदा. पुढे जाऊन बघा, तिकडे पण सगळे धंदे चालू आहेत. अपंगांचे लोक Stall लेबल लावून देतात, अपंग नाहीये स्टॉलवर.
ठीक आहे, अपंगाचा Stall असेल तर अपंगानीच तिथे बसायचं, असं नाही की अपंगानी Stall टाकला आणि भलताच कोणतरी बसेल.
म्हणजे तुम्ही फक्त तुमचा ID proof त्यांना देताय दुकान चालवायला. तुम्ही पण हा एक प्रकारे बाजारच आहे, स्पष्ट भाषेत हा बाजार आहे, व्यवहार आहे.
बरोबर आहे.
मी तुम्हाला माझे लिगली डॉक्युमेंट देतो, तुम्ही त्याच्यावर सगळं चालवा. आणि गव्हर्नमेंट पण म्हणजे महानगरपालिका ते तेच करते. अपंगांच्या ह्याच्यावर का नाही अपंग? तिथे तो अपंग माणूस असला पाहिजे ना, तो नाहीये.
आपण बोलतो Maharashtra माझा, इथे Maharashtra मध्येच Marathi माणसाचे धंदे जर असे तोडत असतील तर Maharashtra माझा आहे. Maharashtra मध्ये राहून सुद्धा आपल्याला हे अशी परिस्थिती बघायला मिळते मित्रांनो. हे बघा तुम्ही, यांचा Stall जो होता तो एवढ्या कष्टाने यांनी उभा केला होता आणि तो तोडलेला आहे. बाजूला पण तुम्ही बघा, तिथे बघू शकता, बाजूला पण त्यांचा Stall तोडलेला आहे. मला एक गोष्ट कळत नाहीये की हे जे पावती घेत आहेत, मग ती पावती लिगल आहे का इलिगल आहे? Vvmc वाले येतात ना पावती घ्यायला, भाई पावती तर कायदेशीर देतात ना ते लोक, हे घ्या पावती घ्या, पावत्या घ्या, पावत्या घ्या. मग त्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा आज बुलडोजर येणार आहे तर तुम्ही काढा म्हणून, आमचे साहेब येणार आहेत मोठे तर तुमचे Stall काढा. म्हणजे हे पूर्णपणे काय चाललंय Maharashtra मध्ये. आज सोडा पियाला आलो, बघितलं तर ताई काकी तिथे बसलेल्या आहेत, तर ताई तिथे रडत होत्या. त्याच्यामुळे मला असं वाटलं की लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा की हे काय चाललंय आपल्या Maharashtra मध्ये. ह्या विरार भागामध्ये, विरार वेस्टमध्ये, जकात नाक्याच्या इथे आहे आपण, तरी सुद्धा अजून काही Stall चालू आहेत. Stall चालू आहेत, आपल्याला त्याच्याशी काय हरकत नाही. तर चालू आहे तर सगळ्यांचे चालू पाहिजे, आणि जर चालू नाही करायचे, जर नाही पाहिजे चालू तर इथे कोणाचीच चालू नाही पाहिजे. मग भेदभाव नकोय कोणाबरोबर. त्या ताईंचं म्हणणं असं आहे की आपण Marathi आहोत, आपले Stall तोडले आणि भैया लोक तिकडे चालू ठेवलंय. आता आपण इथे काय Marathi आणि भैया वाद करायला नाही आलेलो आहे, पण जे बोलतात ना नियम सगळ्यांसाठी एक पाहिजे. आता यांचा जो Stall इथे तुटलेला आहे याला भरपाई कोण करणार? अरे तुम्ही सांगा, एक नोटीस द्या की बाबा काढून टाका इकडून. त्यांनी कुठेतरी दुसरीकडे कायदेशीर ठेवला असता. हे असं डायरेक्ट तोडणार, गरीब माणसं काय करणार? धंदा पण नाही करू शकत. नोकरीला फक्त जा इथून विरार टू मुंबई सेंट्रल, मुंबई साईडला धक्काबुक्की करा, पण बिझनेस करू नका. बिझनेस बाहेरच्या लोकांनी करू दे बस.
मी सांगते, माझी भरपाई मला मिळालीच पाहिजे. मी नका एवढं पोर टाकून शेती कामाला जाते, मी पोराला सांभाळते.
त्यांना हाय पण नाही.
कशासाठी? पोटासाठी. आ तुम्ही काय आम्हाला देणार आहे का? उपाशी मेलं तर? आ करू पण नका आणि खाऊ पण नका. ही आमची दशा करून तुम्ही ठेवताय.
माझा नंबर तुमच्याकडे आहे, माझा नंबर आहे
आ मग करायचं काय माणसानं? Marathi माणसानं मागच राहायचं, पुढं जायचंच नाही. आ Marathi लोक मागं ठेवताय, भैया लोक पुढे घेताय तुम्ही.
इथे असं झालंय की भीक पण मागू नको आणि पोट पण भरू नको.
आ भीक पण मागू नको आणि पोट पण भरू नको.
हा, हे चुकीचं आहे, अक्षरशः चुकीचं आहे.
आ माझी भरपाई मला पाहिजे.
काकींचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे जीवाचं रान करून इथे बसतो, धंदा हो ना हो इथे आम्ही रात्रभर, आणि त्याच्यामध्ये पण ते हे असं तोडून जाणार.
जीवाचं रान करून सनी आम्ही धंदा नाही होत आहे, कधी होतो कधी नाही होत आहे, तरी पण तुम्ही पावती फाडायची ती फाडताय. धंदा होऊ ना तर नाही होऊ, पावती आम्हाला पाहिजे. मग आम्ही काय करायचं?
अरे यांच्या धंद्यामुळे जर इथे ट्रॅफिक होत असेल तर ठीक आहे, वेगळी गोष्ट आहे, पण एका साईडला आहे ना ते, एका साईडला आहे.
आ आम्ही रस्त्यावर असतो तर तुम्ही बोला, साईडला आहे, कुणाची येण्या जाण्याची पण हे नाही.
मग ठीक आहे, टाइम लिमिट आहे, 11च्या नंतर बंद करा हे सांगा, 10च्या नंतर बंद करा असं सांगा, पण असं तोडणं हे.
हा अरे पण आम्ही 2 वाजेपर्यंतच चालू ठेवतो सकाळी, परत बंदच ते दुसऱ्या दिवशी, का दिवसभर पण चालू नाहीये.
एवढी मोठी गाडी तोडण्यापेक्षा जर Vvmc वाले घेऊन गेले असते त्यांचं एवढं नुकसान झालं नसतं. घेऊन जा आणि फाईन मारा, पण एवढं तोडून मतलब नाही. काय हे सगळं भंगारच्या भावामध्ये जाणार. जी त्यांची मेहनत होती, थोडे थोडे पैसे जमा करून त्यांनी ही गाडी उभी केली होती, तीच गाडी त्याला कोणी तोडलेली आहे इथे. बघा, भंगारच्या भावात विकलं जाणार आता.
मेरी ये छोटी लड़की ऐसे पूरा तोड़ के चला गया। कितना मेरा नुकसान है, 35 के 40,000 का मेरा गाड़ी है भाड़े का, फिर भी लोग तोड़ के चले गए। और 3-4 हजार का मैंने अंडा भरा था, वो भरपाई कौन करेगा? मेरी छोटी बच्ची है, क्या करेंगे हम लोग? गुजरात गई थी, अब भी तुरंत आई मैं, कौन भरपाई करेगा? पूरा गाड़ी तोड़ दिया, देखो पहले कितना नुकसान किया मेरा, सिलेंडर विलेंडर सब लेके चले गए।
खाली गाड़ी नीचे गिराना चाहिए था ना, इतना तोड़ना नहीं चाहिए था। गरीब के पेट पे लात मारोगे तो अच्छा लगता है क्या ये? खाली नीचे गिराओ ना, खाली नीचे गिराओ, इतना तोड़ना नहीं चाहिए था ना। इतना इतना तो कौन तोड़ता है गाड़ी कि भाई ये कल की बार रखेगा तो ये गाड़ी तोड़ देगी।
ना हस्बैंड का जॉब भी नहीं है, मैं इससे ही घर पूरा चलाती, 4 महीने से घर चलाती हूँ, हस्बैंड का जॉब चला गया है, कैसे चलाएंगे घर हम लोग?
तोड़ने की भी एक रीत होती है।
मित्रांनो, हे जे धंदा इथे करतात ते लोक आपले दागिने घाण ठेवून हे सगळ्या Stall इथे उभं करतात. ते त्यांचेच सगळं तोडून टाकलंय त्यांच्या इथे.
मेरे फोन में चार्ज
जो भी नुकसान किया है ना, उसका पैसा लगेगा भाई.
अंडा आहे बघ, अंडे.
जिसने भी तोड़ा है, उनका पैसा मुझे दे दो.
वो क्या करेगा? वोट चाहिए तो पीछे आएंगे नंगे होकर, ऐसा है.
आता हे ग्रुपवाल्याला हटवलं तरी पण निर्लज्जासारखा परत लावलाय गाडी.
पैसे घेतात सगळे, आम्ही रोज बघतात पोलीसवाले, रोज पैसे घेतात, रोज लावतात पैसे.
पुढे जाऊन लावली आहे तिथे निर्लज्जासारखे. चलो.
अंदर ही था ना, किधर ये लगा दिया तो क्या है?
यहाँ पे ट्रैफिक होता है, ये जेसीबी क्या है?
ये पूरा लंबा उधर तक
हम अंदर के Road पे लगाए.
ये बोलते हैं यहाँ पे ट्रैफिक होता है, तो जेसीबी क्यों खड़ा है यहाँ पे?
वहां से निकल के तोड़ के गए.
ना अडा रखा, वो भी तोड़ देता, वो भी चलता, मेरे पे भी चला देता, मार डालता तो और चलता.
चुतियागिरी जैसा काम करते.
इससे तो मेरे पे चला दे, घर में चला देगी.
तो
कहीं पे जाके सुसाइड कर लेंगे हम लोग अभी.
इतना खर्चा होता है, मालूम है हम लोग को. दुनिया भर.
मेरे को तो सुसाइड करना पड़ेगा अभी. घर में चला दीजिए, हस्बैंड का जॉब नहीं है, क्या करेंगे अभी? मर जाए जाके.